जोश पाहत आहे, जल्लोष पाहत आहे, पण 4 जून साठी अजून उत्साह आपला जरा थोडा राखीव ठेवा. 4 जून ला पुन्हा एकदा ओमदादांच्या समोर, नावासमोर काय लावणार आहे आपण? खासदार, खासदार ओमदादा. ऊन चढत चाललेलं आहे. वाटत नाही आता प्रचार सभेची वगैरे गरज आहे. तुम्ही जिंकलेला आहात आणि हे ठरलेलं आहे. हा जो जोश दिसत आहे मला, जल्लोष दिसत आहे सर्वत्र, एक वेगळाच जोश दिसत आहे. मला वाटतं महाराष्ट्राने पक्क ठरवलेलं आहे की दिल्लीत परिवर्तन घडवायचं आणि आपलं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच. आज प्रत्येक जण ज्याला या देशाबद्दल प्रेम आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्याच्याबद्दल प्रेम आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की धाराशिवमध्ये मशालीलाच मतदान करायचं आणि दिल्लीलाही मशाल पाठवायची आहे, हे ठरवलेलं आहे. आज ही लढाई महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय, गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी झालेली आहे. गेल्या 2 वर्षामध्ये, गेल्या 2.5 वर्षामध्ये, 2022 मध्ये आपण पाहिलं, आपली शिवसेना फोडली, पक्ष चोरला, निशाणी चोरली, बात चोरण्याचा प्रयत्न केला, पण हाती काय आलं महाराष्ट्राच्या? 2023 साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, परिवार फोडला, पवार परिवारात फूट आणली, सरकार स्थापन केलं, आलं त्यांच्या काही हातात? 2024 साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, सगळं केलं यांनी, म्हणजे शिवसेना चोरली, राष्ट्रवादी काँग्रेस चोरली, काँग्रेस चोरण्याचा प्रयत्न केला, आता अजून एक ठाकरे पण चोरण्याचा प्रयत्न करतायत. पण आज तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रात भाजपला स्थान मिळणार नाही म्हणजे नाही. जो उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने नारा दिलाय, दिल्लीमधून दिलेला नारा आहे, अब की बार भाजपा तडीपार, हा नारा महाराष्ट्रात काय देशभरात सगळ्या राज्यात दिसायला लागलेला आहे. आणि हाच नारा जसं आपल्या महाराष्ट्रात आहे तसं लडाखमध्ये मला दिसत आहे, मला बिहारमध्ये दिसत आहे, मला पश्चिम बंगालमध्ये दिसत आहे, मला दिल्लीत दिसत आहे, पंजाबमध्ये दिसत आहे, हरियाणात दिसत आहे. सगळीकडून एकच घोषणा येते, अब की बार भाजपा तडीपार. तडीपार करणार या भाजपाला. ह्याचं कारण एकच आहे, तुम्ही पहा आज या देशामध्ये एक सुद्धा व्यक्ती अशी मिळत नाही जी आनंदी आहे, संतुष्ट आहे. इथे शेतकरी बांधव किती बसलेत मला जरा हात वरती करून सांगा.
सगळे शेतकरी बांधव आहेत ना? आता तुम्ही मला इथे ओम दादा आहेत, तिथे रोहित दादा आहेत, मी आहे, सचिन भाऊ आहेत, सगळे आपले शिवसेनेचे नेते आहेत, सगळेच आपले मित्र पक्षांचे नेते आहेत. तुम्ही आज खुश आहात का? खुश आहात? आत्ता या गेल्या 2 वर्षामध्ये तुमच्या पीक मालाला भाव मिळालाय? जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस, गारपीट, सततचा पाऊस लागलाय, जे काही नुकसान आपलं झालंय, नुकसान भरपाई मिळाली आहे? या सरकारकडून मदत मिळाली आहे? खोके सरकारकडून मदत मिळाली आहे? भाजपा सरकारकडून मदत मिळाली आहे? केंद्र सरकारकडून मदत मिळाली आहे? नाही मिळाली. आणि मग दुसऱ्या बाजूला जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यांनी जे कर्जमुक्तीचं वचन दिलं होतं, कर्जमुक्ती मिळाली की नाही मिळाली आपल्याला? ज्यांना ज्यांना मिळाली हात वरती करा. जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील आपल्या गारपीट झाली असेल, अवकाळी पाऊस झाला असेल, काही आपत्ती आली असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मदत तुम्हाला मिळाली की नाही मिळाली? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष, महाविकास आघाडी सरकारची मदत आपल्यापर्यंत पोहोचली की नाही पोहोचली? आणि हेच मी तुम्हाला विचारतोय की आज जर या महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे कुटुंब प्रमुख कोण असतील, एका व्यक्तीचं नाव जर तुम्हाला सांगायचं असेल तर कोण सांगाल तुम्ही? ऐकून आलं बरोबर ना? आज त्या उद्धव साहेबांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, ओम दादांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, तयार आहात की नाही? ओम दादाही जाऊ शकले असते, ओम दादाही गद्दारी करू शकले असते, आपले कैलाश पाटील दादा तेही गद्दारी करू शकले असते. पण तुम्हाला एक खास करून मी सांगायला आलोय, आजचा दिवस महत्वाचा. अनेक ठिकाणी फॉर्म भरले जातात ओम दादा. मला वेगळ्या वेगळ्या ठिकाणून सांगायला सांगितलं गेलं की आदित्यजी तुम्ही इथे या, तिथे या. मी सांगितलं माझा ओम दादा फॉर्म भरायला चाललाय, मला तिथेच जायला लागेल.
तो निसार भाई, निसार भाई.
मी आज सगळ्यांना सांगितलं, प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतला प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. पण मी सांगितलं ओम दादा जिगर का तुकडा आहे, मला जायलाच लागेल. तर ओम दादा असतील, कैलास दादा असतील, कैलास दादांना तर तुम्हाला माहिती आहे गाडीत टाकलेलं, वसई विरार पर्यंत नेलेलं त्यांनी, मिंदेंनी स्वतः गाडीत बसवलेलं. पडणार नाही, मी खोके घेणार नाही, मी गद्दारी करणार नाही, मी तुमचा आहे, मी उद्धव ठाकरे या व्यक्तीचा आहे. तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदे मिंदेंच्या गाडीला लाथ मारून मुंबईकडे रवाना झाले. ओम दादा आणि कैलास दादांनी मला गेल्या 2-2.5 वर्षात सांगितलेलं की आदित्य, तुम्ही सगळीकडे फिरत आहात, निष्ठा यात्रा सुरू आहे, धाराशिवमध्ये येण्याची गरज नाही, आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा पक्का बांधून ठेवतो. आणि आज आपण पाहताय जे प्रेमाचं बंधन आहे ते आपल्या सर्वांमध्ये मला दिसत आहे. आज आपल्याला जर शेतकऱ्याचं सरकार आणायचं असेल, आज आपल्याला आपल्या हक्काचं सरकार आणायचं असेल, आज पुन्हा एकदा आपल्याला वाटत असेल की केंद्र सरकारमध्ये कोणी आपलं पाहिजे, तर आपल्याला पुन्हा एकदा ओम दादांना केंद्र सरकारमध्ये आणि तिथे केंद्रस्थानी पाठवायला लागेल.